कसा येत नाही? कोण कोण देव? आपल्या भजनाचा आणि त्या भजनाचा जमीन आसमानचा फरक आहे महाराज. मी सतत सांगत असतो, एकादशीच भजन किती वाजता सुरू होतं बापू तुमच्या गावात? किती वाजता? का भजनातच जात नाही तुम्ही? किती वाजता? बरोबर दहाला. अहो कशाचं महाराज, आपण एकाच जिल्ह्यातले माणसं आहे. ज्याची एकादशी ना एकादश तो पावणे नऊला जाळ लावतो. कशाला? चहाला. आणि गरमठीला त्याला डोळा लागतो. आणि मग तुम्हाला सांगतो, साडे नऊला पखवाजा, पावणे दहाला पी टी मास्तर, तवर हरिदिनेवाला तिथं चहाजवळच. आणि मग महाराजांचा दहाला ठोका पडतो, अख्खं गाव झोपलेलं. आणि मग ते पी टी मास्तरचं आणि त्याचं हरी हरी जय जय राम राम कृष्णा हरी जय हरी जय जय म्हणलं का ते चहाला तिथं जाऊ आले कोण हो. आणि तो काय घरातले जागी करतो का काय, तसा तिकडे जातो, त्याला चाळणी सापडत, बिगर चाळणीचा चहा. आणि मंदिराजवळ येते, आणि मंदिराजवळ आल्याच्या नंतर पी टी मास्तरचं लक्ष चहावाल्याकडे जातं. आणि यांचं नेमकं रामकृष्णारी बंद होतं, सगळं गाव झोपलेलं बरं का. आणि पी टी रूप रूप, आणि पाहता मनाचा तर चहावाला दिसतो, पखवाजा म्हणतो रूप. मग पी टी मास्तर म्हणतो हो द्या ना एवढं. ते म्हणतो बघा ना बाहेर चहा जर थंड झाला ना भजनात मजा येणार नाही. मग आता चहा करता भजन आहे का भजना करता चहा आहे? बरं चहा प्यायल्यावर तर भजन म्हणा ना. हा लगेच पखवाजा, होय पीटी मास्तर हे आपलं जिल्हा परिषद शीट कसं पडलं असं ना कुठं भजनात? मग पीटी मास्तर म्हणतो खरं सांगू ह्या दोन चार गावांनी धोका द्यायला. यांनी किती दिवस भजन केलं म्हणजे देव भजनात येईन. योग चांगले त्या मारुतीरायाला बोलता येत नाही, एका एका गदात यांना घरी पाठवलं असतं. हे आपलं असं भजन आहे. मग त्यांचं भजन चिखली मिळाले रक्तमासे,
चिखली मिळाले रक्तमासे, चिखली मिळाले रक्तमासे, चिखली मिळाले रक्तमासे.
अरे गोरोबा काकाचं बाळ स्वतःच्या पायाखाली आलं तरी कळलं नाही. अशा भजनात का देव येणार? नुसता येत नव्हता, मागे पुढे उभा सांभाळ करत होता तशा भक्ताचा. तसं यांचं ज्ञानोबा जसं की समाधी बैसला निर्वाण बाबा बाळ, कथा kirtan करी तू बाबा बाळ, हे बाळ छंद बाबा बाळ छंद.
समाधी लागली ना महाराज माझ्या ज्ञानोबरायला. नामदेवरायाचं भजन तर आपण सगळ्यांनी ऐकलं, देवळ फिरलो होतं. गोरबा काकाचं बाळ पायाखाली अशी भजनं चालू आणि इकडं स्वयंपाक तयार झाला ना महाराज. आणि ती सुद्धा मग तिथंही म्हणे पोरा महाराजाला घेऊन येते, मंदिरात होते सगळे, यांचे भजनं चालू नाही. म्हणलं महाराज ओ महाराज, महाराज लगे समाधीमध्ये. ते पोरग एकदा झालं दोनदा झालं, ते आईला म्हणलं ए आई ते महाराज मला बोलत नाही आणि माझ्याकडे पाहत नाही, मी सारखा महाराज महाराज. आपलं जर असतं तर गाथा भजन चालू राहतं, गाथा भजन सप्त्यातलं. हा अभंग एकही झालेला नाही त्याच्यात. रामकृष्ण रूपाचा अभंग, टोपी काढून गाथ्याचं दर्शन, गाथा उघडलेला, ज्याची पंगत आहे ते पुढून येतो. हा अभंग एकही झालेला नाही, हा अभंग एक नाही. दर्शन करून आता अभंग मनाचा तर पंक्तीवाला म्हणतो महाराज कितीक वेळ, ज्या जवळ नाही ते कोण आपलं आवरलं का, ते म्हणतो आपलीच वाट पाहतो इथं बार. याला हसू नका, हे आपलं भजन आहे. तिथं ते जागच नाही महाराज. काय ते ते बाळ म्हणलं आई ते बघत नाही, बोलत नाही, काही नाही. आई म्हणली बाळा जा परत जा आणि त्या महाराजांना म्हणा चला पटकन. ते म्हणलं आई चार चक्र झाल्या, मलाच भूक लागली, चक्कर येईन. आई म्हणे पोरा जोपर्यंत संत येत नाही तोपर्यंत तुला अन्नाचा कण बी देणार नाही. ते पोरगं म्हणलं आई मग काही खरं नाही. मग आईला वाटलं याला नादी लावण्याकरता काय करावं. मग आई म्हणे एक काम कर, तुला गार भजे खावं वाटते का गरम? आता ते पोरगच आहे ना तरी बालकाचे मन, लेकराला काय लेकरू म्हणलं मग गरम गरम जा पाठीमागच्या घरातून एक दलपी घेऊन ये सरपणाची. ते पोरगं गेलं तेव्हा काही गॅस वगैरे नव्हते, गेलं दलपी आणायला. ईश्वाच्या मालकाने ठरविलं देवानी, खरंच या सुदामतीचं प्रेम आहे का, एकनिष्ठेने हिनं डोकं खरंच चरणावर ठेवलं का, हिचा खरंच भाव आहे का? म्हणून देवानी परीक्षा घेण्याचं ठरविलं. कोणाची? त्या सुदामती. देवाने सापाचं रूप धारण केलं आणि त्या सा याच्यात बसले सारपाना. पोराने हात लावणं, देवरूपी सापाने दंश करणं, पोरगं तिथं पडणं, तोंडातून फेस बाहेर येणं, बाळी हे लोकाचं परलोकात निघून जाणं. बसणारे म्हणते बापा हे तर लयच अवघड कार्यक्रम झालाच असं का देव. आपल्या सप्त्याच किती वर्ष गुरुजी? तेरा वर्ष. हे तेरावं आहे. म्हणजे याच्या अगोदर तुम्ही बारा काल्याची कीर्तन ऐकली बरोबर. काल्यामध्ये एक प्रसन्न आहे, भगवान कृष्ण परमात्माने अख्ख्या गोकुळात चोऱ्या केल्या, पण एक गवळण म्हणी सगळ्या घरी गेला पण मपल्या घरी नाही आला. पण मपल्या म्हणजे या अहंकारी गवळण. मधुमंगल म्हणला तुझ्या घरी संध्याकाळीच. म्हणजे देव कोणतं रूप धारण करत नाही याबद्दल बोलतोय. ऐका, दृष्टांत हा याच्याकरता असतो. देवाने दही दूध तुपलोनी सगळं खाल्लं, सगळ्या सांगाड्याला बाहेर काढून दिलं आणि गवळणीला जा केलं, मावशे ए मावशे, मावशी खरबडून जागी झाली आणि परमात्म्याचा हात हातात पकडला. उजव्या हातात देवाच्या लोण्याचा गोळा आहे. गवळण म्हणती मला मुद्दे असं पकडला कृष्णा, तुला घरात मारण्यात पुरुषार्थ नाही, तुझ्या आई देखत दोन श्रीमुखात देते म्हणे, दोन.
देव म्हणला सोड ना मावशी, लई दिलं देवानी, दिलं असं म्हणे काय तुला काय करता, नाही सोडणार. सकाळचा टाईम होता, काही लोक इकडे चालले होते, काही मंदिरापाशी थांबले होते. हे बाहेर निघले, आत असताना देवाने देवाचं रूप टाकून दिलं, नीच्या नवऱ्याचं रूप धारण केलं. कोणाच्या? बोलत चला आता, गवळणीच्या. ही गवळण देवाला म्हणून बोलत होती का नवऱ्याला? नवऱ्याला. का नवऱ्याला म्हणून बोलत होती की देवाला? काय म्हणत होती? दोन कुठं? बरोबर. ह्या जाणाऱ्या लोकाला देव दिसत होता की जनावरा दिसत होता? हे जाणारे लोक खरंच पुढे जाते का आता? काही जणाला मजा घ्यायचं लय ना ते महाराज. अरे भांडणं लागले ना तर भांडणं ताबडतोब मिटा. काही काही माणसाला खूप सवय असते महाराज, भांडणं जर लागले ना ताबडतोब मिटीतात दादा. आणि काही जण मिटिणारे जे असतात ना त्यांच्या पैसे दुसरे असते, लय धर्म राहिला लागून गेलो, चांगले दोन चार झाल्यावर आम्ही आहेतच नाही होती. काही भांडणात आनंद घेणारी माणसं पाहिलेत आम्ही. ते म्हणे नाही. एक जण म्हणला चल ना, म्हणलं नको नको, ह्यो आनंद वेगळाच आहे. कोणता? दोन महाराजा म्हणती कुठं? पण तिसरं म्हणलं तो आज पाहिलं मी रोज पाहतो लय हानती त्याला. एक जण म्हणला नाही नाही मला आज प्रत्यक्षदर्शनी पाहायचंच म्हणे, चला म्हणे. गेले नंतर राजाच्या वाड्याजवळ गेले ना, आवाज दिला या गवळणीनं, यशोदा, ओ यशोदाई. यशोदा माता बाहेर येत नाही, परमात्मा पुढे उभा राहिले, कृष्णदेव पुढे उभं राहिले. यशोदा मातेनं असंच कडेवर घेतलं आणि बाहेर आली आणि या गवळणीला म्हणली काय आहे ग? त्या गवळणीने यशोदा मातेला बोलायच्या अगोदर कृष्ण परमात्म्याला पाहिलं. कुठं? कडेवर. घरानं कोणाचं घेऊन आली ती? देवाचं. तिला देव कुठं दिसला? मग यशोदा माता म्हणते काय आहे ग? ती म्हणे ते म्हणे मोकळं बोल. ती म्हणे मी ज्याचं घरानं घेऊन आले ते घरानंच तिथं ये, घरानं सांगायचं कोणाचं? यशोदा माता परमात्म्याला घेऊन गेली आणि नंतर ही गवळण म्हणली तिच्याजवळ ती होतं माझ्याजवळ कोण? म्हणून तिनं असं वर पाहिलं. ती म्हणे बाया तुम्ही कधी? ते म्हणे घरापासून म्हणतो हात सोड हात सोड हात सोड. हे तुम्हाला हसण्याकरता नाही सांगितलं, परमात्मा कोणतंही रूप धारण करू शकतो म्हणून सापाचं रूप धारण केलं. आईला वाटलं माझं बाळ का बरं येत नाही, म्हणून आई पाठीमागच्या घरामध्ये गेली, पाहिलं त्या बाळाला, बाळाचा हात हातात घेऊन पाहिला. आईला कळलं माझं बाळ हे लोकात नाही, हे परलोकात निघून गेलं. कोणती आई अशी दादा ज्या मातेनं नऊ महिने नऊ दिवस बाळाला उदरात ठेवलं ती हसत बसली असन, तिनं हंबरडा फोडला आणि मोठ्याने म्हणले गोपाळ, हे गोपाळ उठ रे, जागा हो ना गोपाळ. असं म्हणत नाही तर सकल संत द्वारात आले आणि आवाज दिला, ओ ताई साहेब. ताईच्या कानार आवाज पाहिला, संत आले वाटतं. ज्या डोळ्यातून अश्रूच्या धारा चालू होत्या, डोळे पुसले, प्रसन्न चेहरा केला आणि हसत हसत बाहेर आल्या माऊली या आतमध्ये आणि पंगत बसली. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, वदने कवल घेता. झाला ना श्लोक, वासुदेव झाला. तोंडात घास टाकणार तितक्यात ज्ञानोबा म्हणले, नामा अरे घरातला कोणीतरी अतिथी आपल्या पंक्तीला पाहिजे, कोणाला तरी बसवा. कमलाकर भट्ट बसा ना तुम्ही. नाही ना महाराज, तुम्ही करा जेवण करा. कोणी पंक्तीला बसण्याकरता तयार नाही. घरामध्ये दुःख आहे, काय प्रेम असेल हो, काय भाव असेल या लोकांचा. घरामध्ये बाळ मयत झालं तरी साधूला लोक जीव घालत होते, संताला जीव घालत होते. म्हणून मी सांगतो ना तुम्हाला, देव येत होता. परिणाम असा झाला, नामदेवराय म्हणते छोटं पोरग होतं त्याला बोलवा ना. संत संगतीमध्ये ती आई आपलं बाळ मयत झालेलं सुद्धा विसरली ती सुद्धा मती ताई. आणि म्हणते महाराज माझं बाळ फार अंतरावर खेळण्याकरता गेलं. ज्ञानोबाराय म्हणले नामा किती अंतरावर गेलं बघा. या संतांनी डोळे झाकले, नको त्या अंतरावर बाळ दिसलं. माऊली इथं जेवू नका. ते दुसरा संत म्हणता जेवू नका का? कसं त्या काळाला आणि बाळाला हिरून घेऊन गेला. नामदेवराय म्हणलं कसं येईन, मी पाहिलं होतं. काय पाहिलं होतं? मी पाहिलं, तिनं काय केलं ते कसा येईल? डोळे झाकले नामदेवरायने, परमात्म्याची आराधना केली, देव घरात आला. का आला? नामदेवराय म्हणता मी पाहिलं. काय पाहिलं? अभंगाचं प्रथम चरण.
संत पायी माथा ठेविता सद्भावे, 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 संत पायी माथा ठेविता सद्भावे. तेने भेटे देव आप आप, तेने भेटे देव आप आप, मन भूमी संता अखंड भजावे, मन भूमी संता अखंड भजावे.